जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली मला कशाबद्दल बोलायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत, खास म्हणजे पुणे AROचे आणि मुंबई AROचे. मी पुणे AROबद्दल बोललो होतो, पण आता मला स्पेशल बोलायचं मुंबई AROच्या विद्यार्थ्यांबद्दल. तुम्हाला माहीत आहे, अग्निवीरचा रिझल्ट बिलकुल आपल्यासमोर येऊन ठेपलेला आहे. कधी म्हणजे या 20 फेब्रुवारीच्या अंदर आपला रिझल्ट आपल्याजवळ येऊन जाईल आणि 1 मार्चला सर्व ट्रेनिंगला निघून जातील मुलं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले महत्त्वाचा विषय की तुमच्या डोक्यामध्ये जे कन्फ्युजन आहे ते दूर करणं गरजेचं आहे. मला हे नाही म्हणायचं बघ की तुम्ही जास्त फेल आहे का जास्त पास आहे, पण जे रिअल आहे ना ते माणसाला टोचत असते. का लक्षात? आता मी भरपूर विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले, मला त्या विद्यार्थ्यांचे नाव नाही घ्यायचे, मला नाव माहीत आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे बा की सर, मी जे गेशिंग केलेलं आहे, माझं जे गेशिंग आहे ना ते श्री संभाजी छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर AROला, कोल्हापूर AROला बिलकुल परफेक्ट ठरलं होतं, परफेक्ट 99.99. तर मी त्या अनुषंगानं मी माझं गेशिंग करत असतो, सर्व अभ्यास करत असतो, नंतर मी व्हिडिओ बनवत असतो. पण विद्यार्थ्यांना असं वाटतं बा की नाही सर थोडं जास्त सांगत आहेत किंवा काही सिनियर लोकांनी असे मेसेज केले बा की सर तुम्ही डिमोटिवेट करत आहे विद्यार्थ्यांना. बिलकुल नाही, आपण मेन मुद्द्यावर येऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, कारण हे सर्व माहिती तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाची आहे. आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचून जातात. तर त्या हिशोबाने मी तुम्हाला बोलणार आता मुंबई AROच्या कट ऑफबद्दल. <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई AROचे जे विद्यार्थी आहेत तर पुण्यापेक्षा मुंबई AROचा कट ऑफ हा थोडा कमी लागेल. जसं आता 175च्या वर पुणे ARO, 172 ते 175चा पुणे AROचा मी सांगितला होता, पण मुंबई AROचा जो कट ऑफ आहे हा लागेल 165 ते 170पर्यंत. तो कशावरून सांगतो मी तुम्हाला, कारण मुंबई AROमधले जे जिल्हे आहेत ते कोकण असू द्या, रत्नागिरी असू द्या किंवा रायगड ते तिकडचे असू द्या, तर ते जास्त फिजिकलमध्ये कमजोर आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग जिल्हे आहे नाशिक आणि जळगाव. तर मी माझ्या संपर्कामध्ये जेवढे विद्यार्थी आले, फिजिकलचे आले, रिटर्नचे आले, अशा सर्वांचा अभ्यास करून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल बनवत आहे. तर मुंबई AROचा जो रिझल्ट आहे ना कट ऑफ, तो जाईल 165 ते 170. तो कसा तुम्हाला सांगतो मी. ज्या विद्यार्थ्यांच्या आउट ऑफ, आता कसं आहे माहिती आहे का, काही काही विद्यार्थ्यांचा डाऊट आहे, नाही सर आम्ही पहिली पर्ची आहे. अरे पहिली पर्ची म्हणजे पहिल्यासारखं थोडी बाबा 200-300 पोरं सोडू द्या, समोरचे 10-15 घेऊ द्या, त्यातली पहिली पर्ची आहे. पहिली पर्ची म्हणजे काही मोठा विषय नाही, कारण 30 आणि 40 विद्यार्थी पहिल्या पर्चीत घेत होते, त्यामुळे काही मोठा नाही ना, आणि बाकीचे सेकंड पर्चीत. तर आपलं कॉम्पिटिशन आपण पहिल्या पर्चीत घेऊ. तर पहिल्या पर्ची तर तुम्ही पहिल्या पर्चीमध्ये आहे, आणि जर तुम्ही पहिल्या पर्ची 100पैकी 100 तुम्ही फिजिकल आहे आणि त्यामध्ये जर काही विद्यार्थ्यांचे पुलअप्स कमी आहे तर तुमचे मायनस या ठिकाणी मार्क होतात. आणि त्यानंतर तुमचे क्वेश्चन जर 30 बरोबर आहे तर तुम्ही जाता 160. त्यामुळे तुम्हाला सेफ झोनमध्ये सेफ झोनमध्ये असेल तर पहिली पर्ची पुलअप्स आउट ऑफ आणि 35 क्वेश्चन तुमच्या जर बरोबर आहे, तुम्ही सेफ झोनमध्ये आहे. तर राऊंड फिगर आता तुमचा पेपर कसा गेला हे तुम्हालाच माहीत आहे. आणि त्यानंतर अधिक काही विद्यार्थ्यांची मग आता तुमचं असं म्हणणं असेल बघ की सर मग आता आमची सेकंड पर्ची आहे तर आमचं होऊ शकत नाही का? तुमचं 100% होऊ शकते. काही विद्यार्थ्यांची सेकंड पर्ची आहे पण त्यांचे पुलच बरोबर आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहे 88, <clears throat> पण त्यांचा पेपर चांगला गेला, त्यांचे क्वेश्चन 35च्या वर राईट आहे, तर ते इकडचं मार्किंग तिकडं कवर करतात. <clears throat> तुमचं जर कॅल्क्युलेशन 165मध्ये जर बसत असेल, 160च्या वर, 165 ते 70मध्ये <clears throat> तुमचं कॅल्क्युलेशन जर असेल तर मुंबई AROमध्ये तुमचं सिलेक्शन 100% आहे. काही विद्यार्थ्यांनी RTI लावलेले आहे, तर त्या RTIबद्दल मला बोलायचं नाही, कारण आता 100पैकी 100 RTI लावले तर त्यांना पण काही काम करायला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला भरपूर विद्यार्थी मेसेज होते. पुणे AROचा वेगळा विषय आहे, कारण पुणे AROचे भयानक हुशार विद्यार्थी आणि स्ट्रॉंग बी आहे. मुंबई AROचे विद्यार्थी हुशार आहे पण फिजिकलमध्ये स्ट्रॉंग नाही, कारण हा पूर्ण ग्राउंड रिपोर्ट आहे. मी तुमच्यापर्यंत जो पोहोचतो बिलकुल ग्राउंड रिपोर्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा मुंबई AROसाठी स्पेशल व्हिडिओ होता. मुंबई AROचं तुमचे जर तुम्हाला कोणा गोष्टीचं कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला फोन करू नका, डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचं नाव नंबर सांगा आणि तुम्ही क्वेश्चन किती राईट केले आणि तुमचं फिजिकल किती आहे, मी तुम्हाला ॲक्युरेट सांगेन की तुमचं सिलेक्शन होते का नाही होत. तुमच्या यूट्यूबवर माझा मोबाईल नंबर आहे, तरी माझा मोबाईल नंबर तुम्ही नोट करा. स्पेशल हा समर्थ मिलिटरी अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे 7499323205 हा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत मेसेज करू शकता. मी नक्कीच तुम्हाला फीडबॅक करेन. आणि माझं गेसिंग तुम्हाला सांगतो, काही विद्यार्थ्यांना वाईट वाटेल, आता काही पोरांचे मेसेज आले होते बघ की सर संभाजीनगरचा XC 54 लागला, बिलकुल रॉंग, कारण 160च्या वरचे विद्यार्थी माझ्याकडेच पडलेले आहे, त्यामुळे हे तुमची गलतफहमी आहे. असे असे विद्यार्थी ज्यांच्याकडे NCC certificate आहे आणि त्यांनी 60 30 क्वेश्चन 29 क्वेश्चन त्यांचे राईट होते, ते विद्यार्थी पण थांबले. त्यांचं कॅल्क्युलेशन श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांचं कॅल्क्युलेशन 70च्या खाली उतरलं असे विद्यार्थी सिलेक्शन झाले नाही. तर तुम्हाला मुंबई AROच्या विद्यार्थ्यांना सांगतो, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मला माहीत आहे जे विद्यार्थी मला मेसेज करतील तुमचे पेपर चांगले गेलेले आहे. जर तुमचं 35च्या वर तुम्ही क्वेश्चन टिक केलं आहे आणि तुमचं कॅल्क्युलेशन टोटल 170 जर बनत आहे तर 100% तुम्ही सिलेक्शन होऊ शकता. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. Thank you. Jai Hind.